नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा शेकडेवारीवर आधारित खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय दिलाय तो वाचून घेऊ. बघा, ए चे उत्पन्न बी च्या उत्पन्नाच्या पंचवीस टक्के जास्त आहे, तर बी चे उत्पन्न ए च्या उत्पन्नाच्या किती टक्के कमी? एकाचं उत्पन्न जास्त म्हणल्यावर दुसऱ्याचं त्याच्यापेक्षा कमीच असणार. मित्रांनो, हा प्रश्न आपण दोन पद्धतीने सोडूया. पहिल्यांदा शॉर्ट मेथडने सोडू आणि पुन्हा आपल्या बेसिक मेथडने. बघा विद्यार्थी मित्रांनो, एचं उत्पन्न कसं दिलंय? जास्त दिलंय, पण किती? पंचवीस टक्के. बघा पंचवीस टक्के म्हणजे सर्वांना माहित पाहिजे, पंचवीस टक्केचा अपूर्णांक काय असतो? एक छेद चार असतो. जास्त म्हणजे काय? आपण प्लस लिहूया, जास्त म्हणजे प्लस. शॉर्ट मेथड मित्रांनो काय करायचं बघा, आता याचं जास्त म्हणजे याचं काय असणार? कमी असणार, कमी म्हणजे वजा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता काय करायचं, इथं प्लस आहे, या चार मध्ये वरला अंश मिसळायचा, चार आणि एक किती? पाच, आला याच्या छेदात वरला एक जशास तसा. कमी आहे एक छेद पाच म्हणजे किती टक्के असतं? एक छेद पाचचं रूपांतर टक्क्यात करा, गुणिले शंभर करा, वीसा पंचे शंभर म्हणजे किती येणार? वीस टक्क्याने कमी येणार. कसं ओळखायचं? इथं वजाचं चिन्ह आहे. आता बेसिक मेथडने काय बघा, एचं उत्पन्न बी च्या उत्पन्नाच्या पंचवीस टक्के जास्त आहे. समजा बी चं उत्पन्न जर शंभर धरलं तर एचं किती येणार? एकशे पंचवीस. बघा एचं एकशे पंचवीस आणि बी चं किती? शंभर. बघा एचं उत्पन्न बी च्या उत्पन्नाच्या पंचवीस टक्के जास्तच आहे. आता काय काढायचे? बी चं उत्पन्न एच्या किती टक्के कमी? च्या कुणाला विचारले? ए ला, म्हणजे छेदात एचं उत्पन्न एकशे पंचवीस, किती न कमी आहे बघा, पंचवीस न कमी आहे, छे अंशात पंचवीस गुणिले शंभर का टक्क्यात काढायचे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, पाच एक पाच आणि तो वीसा पंचवीस शंभर. बघा इथं पण वीस टक्केच आलेला आहे, म्हणजे बीचं उत्पन्न एच्या उत्पन्नाच्या वीस टक्क्यानं कमी आहे. धन्यवाद.